आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त एड्स जनजागृती MotorcycleRally. जालना जिल्हा शल्यचिकित्सकांचा पुढाकार. जालना जिल्हा प्रतिनिधी. आंतरराष्ट्रीय युवक दिनाचे औचित्य साधून बुधवारी जालना शहरात एक आगळीवेगळी आणि सामाजिक संदेश देणारी उपक्रम राबविण्यात आला. एड्सबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी हिरवा झेंडा दाखवून सुरुवात केली. यावेळी त्यांच्या सोबत अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर तसेच आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीदरम्यान शहरातील प्रमुख मार्गांवरून जाताना जनतेमध्ये एड्सविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध घोषणाबाजी करण्यात आली. एड्सपासून सावध रहा, सुरक्षित राहा, निरोगी राहा असे संदेश देणारे फलक व बॅनर्स हातात घेऊन युवकांनी शहरवासियांचे लक्ष वेधले. आंतरराष्ट्रीय युवक दिनानिमित्त अशा प्रकारच्या जनजागृती मोहिमेमुळे तरुण पिढीमध्ये सामाजिक जाणीव वाढण्यास मदत होते, असा विश्वास जिल्हा आरोग्य विभागाने व्यक्त केला आहे. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत हा संदेश पोहोचावा यासाठी या रॅलीला शहरवासियांचा चांगला प्रतिसाद मिळाला. अशा उपक्रमांमुळे एड्ससारख्या गंभीर आजाराबाबतची अज्ञानता कमी होऊन सुरक्षित व निरोगी समाज घडण्यास हातभार लागतो.